कसबे डिग्रजमध्ये ट्रॅक्टरने नांगरून जबरदस्ती शेतावर कब्जा करण्याचा प्रयत्न आनंदा दिनकर कांबळे, वर्ष पंचावन्न, सध्या राहणार आष्टा डांगे कॉलनी, मूळ राहणार कसबे डिग्रज यांनी केला. ही घटना आठ एप्रिल रोजी सकाळी साडे दहा वाजता घडली, अशी तक्रार डॉक्टर विजय रामा भोसले, वर्ष पासष्ट, राहणार गणेशनगर दुसरी गल्ली सांगली, मूळ राहणार कसबे डिग्रज यांनी सांगली पोलीस ठाण्यात दिली आहे. फिर्यादी यांनी त्यांच्या कसबे डिग्रज येथील गट नंबर तीनशे अठ्ठावन्नमधील पश्चिम बाजूची साडे एकवीस गुंठे जमिनीबाबत सन दोन हजार सहामध्ये साठे खत करून ती सन दोन हजार आठमध्ये रितसर खरेदी दस्ताने खरेदी केली आहे. ही जमीन फिर्यादी यांच्या कब्जात असताना देखील सात एप्रिल रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी आनंदा कांबळे यांनी फिर्यादीच्या शेतात अतिक्रमण करून शेतात भाड्याने आणलेल्या ट्रॅक्टर नंबर एम एच शून्य नऊ एफ व्ही पंचवीस ऐंशी याने शेत नांगरून शेतावर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी फिर्यादीने त्याला विचारले असता फिर्यादी आणि फिर्यादीच्या मुलीस माझे शेतात पाय ठेवायचं नाही, शेत माझे आहे, तुम्हाला सोडणार नाही असे म्हणून संशयित आरोपी आनंदा कांबळे यांनी दमदाटी केली आहे. म्हणून फिर्यादीने या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी आनंदा कांबळे याच्या विरोधात दुपारी चार वाजता गुन्हा दाखल केला आहे.